सर ऐकणार आणि करणार. सर काय होतं माहिती काय, तर वजन उचलायला जे
मध्ये सर प्रॉब्लेम होत होता, तो प्रॉब्लेम मला वाटतं तसा सॉल्व्ह झाला असेल, पण सर आता
म्हणजे जिम असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, तिथं लक्ष दिलं तर विद्यार्थी सुदृढ पण होतील, म्हणजे अभ्यासाच्या
की यांची अंमलबजावणी का होत नाही, सारखे तक्रारी काय, त्याचं कारण सांगतो की आम्ही मध्ये एक
आज कोल्हापूर युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवाजी विद्यापीठातील जे निकृष्ट जिम आहे, तर आज बघितलं, तिथं जाऊन आम्ही स्वतः प्रत्यक्षात बघितलं, एक डंबेल्स आहे तर दुसरा नाही आहे, दुसरा नाही तर तिसरा नाही आहे, चेन खराब झाल्या, वायर खराब झाल्या, काही मशिनरी तर खूप जुनाट आहेत, अस्वच्छता आहेत. याच्या विरुद्ध आज कुलगुरूंच्याकडे आम्ही मागणी केली आहे, जर तुमच्याकडे एवढे शेकडो कोटीचं बजेट येतं तर या जिमसाठी का वापरत नाही तुम्ही? आज विद्यार्थी विद्यापीठातले स्पोर्टच्या बाबतीत जर मोठ्या पद्धतीला जात असतील आणि त्यांना जर व्यायाम नसेल, चांगली मशिनरी नसेल तर ते सशक्त विद्यार्थी म्हणून कसे बनतील? आज अनेक विद्यार्थ्यांच्या आमच्याकडे तक्रारी आल्या आहेत की ही व्यायामशाळा पूर्ण मोडकळीस आल्या म्हणून. म्हणून आम्ही आज त्यांना हे दाखवण्याचं काम केलं आहे आणि त्यांना इशारा दिला आहे, येणाऱ्या एक महिन्यात जर तुम्ही नवीन पद्धतीची व्यायामशाळा केली नाही तर आम्ही त्याच विद्यार्थ्यांना घेऊन तुमच्यासमोर जोराने बैठका काढू. यांच्याकडे.